तुझ्याने आवर्जून सांगितलं की व्हेज बिर्याणी पण ट्राय करून बघ.
बस.
सो व्हेज बिर्याणी आणि रायता याच्यापासून आम्ही सुरुवात करतो. नंतर मी वेगवेगळे जे काही व्हरायटीज आहेत ते चाखणार आहे, पण let's start with biryani,
Biryani, veg dum biryani.
veg dum biryani. Okay.
हो, अनन्या कायमच आहे, कारण तिने मला ना भिडायला शिकवलं की भाई, तिने काय शिकवलं की कुठलीही परिस्थिती असो त्यातनं प्लॅन बी करून कसं तुला पुढे जायचंय.
घरची पण आणि restaurant गेलं.
वरण भात तूप is my comfort food.
बर
आणि चिकन बिर्याणी, तंदूर केलेले मासे किंवा रवा तवा फ्रायवाले मासे, प्रॉन करी मी छान बनवते, Goan prawn curry coconut milk मधली, ती मला खाऊ घालायला आवडते.
बर बर.
त्याच्यानंतर मी आमट्या डाळी ते प्रकार छान बनवते.
मग इथे यावं.
मुक्ता बर्वेने इथे यावं आणि जेवावं, सई ताम्हणकरने इथे यावं आणि जेवावं.
ओके. मुक्ता बरे, मुक्ताताई, सई ताम्हणकर. <laughs> मंडळी नमस्कार, मी प्रेरणा, तुम्ही बघताय Sakal Premier. प्रत्येकाचं एक स्वप्न असतं ना, अनेकांचं स्वप्न असतं की आपलं एक restaurant असायला पाहिजे, तिथे आपण यावं, सगळ्यांना welcome करावं आणि हे स्वप्न आज अनुभवते अभिनेत्री rutuja bagwe. खूप खूप स्वागत आहे तुझं आणि खरं तर तू आमचं स्वागत करतेस ज्या पद्धतीनं, कारण नवीन व्हेंचर आम्हाला सगळ्यात आधी कळालं, आम्हाला खूप प्रचंड आनंद झाला आणि ज्यानंतर इथे पाऊल ठेवलं, हे जे काय पुढचं पाऊल आहे हे बघितल्यावर खूप अभिमान वाटतो तुझ्या, म्हणजे लॉंग जर्नी ना, कशी बघते इथपर्यंत आज जेव्हा तू स्वतःच्या restaurant उभी असताना काय फिलिंग?
<laughs> हो. Thank you. खूप भारी वाटतंय आणि कायमच ना काहीतरी वेगळं करायचं होतंच. म्हणजे कलाक्षेत्रात तर आपण काम करतोच आहोत आणि ते आत्मा आहे आणि वगैरे वगैरे सगळं आहे, पण त्या व्यतिरिक्त काहीतरी करावं आणि कुटुंबाने मिळून काहीतरी करावं, आमचं असं काहीतरी हक्काचं असावं असं आम्हाला वाटत होतं. त्यामुळे मग आम्ही ह्या क्षेत्रात उतरायचं ठरवलं आणि खाऊ घालायला, जेवण करायला, मी स्वतः खायला म्हणजे खवय्यी आहे, तर हे सगळ्या गोष्टी होत्या मनात.
बर
आणि बहीणही तशीच आहे, तर तिने ठरवलं की ताई आपण टेन्शन नको घेऊ, दीदी तू करिअर करत करत हे सांभाळ, मी जॉब सोडते, मी फुल फ्लेज हे सांभाळते.
बर.
असं तिने जेव्हा पाठिंबा दिला, चालेल मग करूया. आणि मग बाबा होतेच पाठीशी.
आणि या नावाची गंमत सांगा मला, कुणी काय कारण नाव ठरवताना खूप ऑप्शन्स आले असतील समोर.
आम्ही ना हो, आम्ही खूप ऑप्शन्स काढले होते आणि ना प्रत्येकाचं एक एक फेवरेट होतं की हे मी सुचवलं हे भारी आहे, हे कसं भारी आहे, हे आम्ही पटवून देत होतो.
बर.
पण ना कुठेच एकमत होत नव्हतं, म्हणजे दोघांना तरी ते नाही आवडायचं की असं काहीतरी होत होतं. आणि हे नाव आमचा एक बबन मित्र आहे, जो कलाक्षेत्रातच आहे, पडद्यामागे काम करणार आहे.
बर.
तर तो म्हणाला मला एक सुचलंय, मी सुचवू का? आम्ही म्हटलं हा, ओपन आहोत आम्ही, सगळ्यांनी सुचवा. तो म्हणाला फूडचं पाऊल.
आम्ही एकमताने म्हटलं डन.
वा.
<laughs> तर मग ते आम्हाला फार आवडलं, कारण खरंच आयुष्यातलं पुढचं पाऊल टाकतोय आणि ते फूडचंच आहे, त्यामुळे पुढचं पाऊल
वा. नाही. वा. आणि तुला असं छान पदार्थ बनवण्याची खूप प्रचंड आवड आहे, त्यामुळे इथे काय मेनू असावा, काय काय स्पेशालिटी असावी इथली, हे सगळं डिसाईड करताना काय होत होतं?
खूप आवड आहे.
कारण असतं ना आपलं की अरे हे ही स्पेशालिटी हवंच आहे,
हे तर हवंच असं. हो, थाळी एकतर हवीच असं ठरलेलं, कारण थाळी हवी.
थाळी हवी.
मग ती फिश थाळी, मटण थाळी, मी मटण खात नाही पण चिकन थाळी, फिश थाळी आणि मटण थाळी सुद्धा आहे. तर थाळी असावी असं मला वाटतं. परिपूर्ण जेवण एक आस्वाद आणि तृप्त वाटतं थाळी खाल्ल्यावर, त्यामुळे ते असावं. त्याच्यानंतर मला ना तंदूर फिश खूप आवडतात. तर तंदूर पॉम्फ्रेट आहे, तंदूर सुरमई आहे, त्याच्यानंतर तंदूर प्रॉन्स आहे.
ओके.
तर तंदूर आयटम मला खूप आवडतात, कारण ते पौष्टिक पण असतात आणि टेस्टी पण असतात. सो ते दोन्ही प्रोटीन कंटेंट पण पूर्ण होईल तुमचा हेल्थचा आणि टेस्ट पण मिळेल.
बरोबर, सगळ्या गोष्टी येतील त्याच्यात. पण एक असतं ना की आपला स्टाफ आहे, ते कुक असतील, शेफ असतील, या सगळ्यांना एक गोष्ट जी ज्या गोष्टीचं पालन करायचं आहे, एक काय म्हणतात बॉस लेडी झाली आहेस तू इथली, तर तू काय इन्स्ट्रक्शन देते त्या सगळ्यांना?
हो हो हो. मी त्यांना एवढंच सांगितलंय की हे आपलं hotel आहे, आपलं समजून काम करा आणि ना जीव ओतून काम करा.
बर.
कारण मला असं वाटतं आपण जेव्हा जेवण बनवतो ना तेव्हा आपले वाईब्स त्या जेवणाला लागतात. तर पॉझिटिव्ह बोला, पॉझिटिव्ह थिंक करा आणि प्रसन्नतेने जेवण बनवा. सो ते पोहोचेल लोकांपर्यंत ती वाईब आणि त्यांना आवडेल, म्हणजे ते तृप्त होतील.
आणि आजचा दिवस तुझ्यासाठी खूप स्पेशल आहे. इथलं उद्घाटन तर आहेच, पण सुबोध भावे यांच्या हस्ते ते झालेलं आहे. किती ते स्पेशल वाटतं, त्याबद्दल काय प्रतिक्रिया व्यक्त करू शकते?
अत्यंत लाडका अभिनेता आणि व्यक्तिमत्व आहे ते माझं. आणि आम्ही मालिका करत होतो तेव्हा आम्ही ना आज हे खाऊया ते खाऊया, मग मंजिरी ताई डबे पाठवायची, मी कधीतरी काहीतरी बनवून आणायचे. सो ते सगळं आमचं चालू असायचं. तर जेवण मी सुबोध दादा हे कॉम्बिनेशन एक डोक्यात कायमचं आहेच आणि आवडतं व्यक्तिमत्व, आवडता कलाकार आहेच, त्यामुळे मग ते असं कॉम्बिनेशन एकदम फिट्ट बसलं. आणि मी त्याला फक्त म्हटलं की दादा माझं असं मनात आहे, मी restaurant काढते तर तू यावं, अशी पूर्णच करू दिलं नाही, मी येतोय असं तो म्हणाला आणि मी खुश झाली.
वा, सुपर्ब. आज खूप जण आलेली आहेत मनापासून हे सगळं तुझं बघण्यासाठी, पण आपण आतमध्ये जाऊया, आम्हाला आतमध्येही दाखव कशा पद्धतीचं असं हे एंट्रन्स आहे पुढचं पाऊलचं, आणि आतमध्ये थोडं आम्हाला दाखव. सुबोध आतमध्ये बसलाय, तो थोडं आस्वाद घेतोय सगळ्या जेवणाचा.
<laughs> सुस्वागतम. आज जरा गर्दी आहे कारण सगळे शुभेच्छा द्यायला आलेले आहेत.
बापरे. आणि आम्ही आतमध्ये सगळं बघितलं ना, तर थेट मी इथे टेबलावर येऊन बसले, कारण मला विविध पदार्थांचा आस्वाद घ्यायचा आहे, काय स्पेशालिटी इथली ही सगळी जाणून घ्यायची आहे. हे सगळं येईस्तोवर मी इथल्या अँबियन्स बद्दल विचारणार. इतकी छान सिम्प्लिसिटी आहे, जसं सुबोध भावे दादा मगाशी म्हणाला की हे खूप क्लासी वाटतंय. इथे मागे हे सगळं मराठीत पाट्या ज्या असतील त्या असेल किंवा तिकडे लिहिलेलं वदनी कवळ असेल, हे छोट्या छोट्या स्मॉल डिटेल्स पण सिम्प्लिसिटी, यामागे काय थॉट होता?
मला असं वाटतं की कम्फर्टेबल वातावरण असावं, घरात बसल्याचं फिलिंग असावं, पॉझिटिव्ह वाईब्स असावे आणि वदनी कवळ घेता संस्कार आहे जेवणाच्या आधीचा, त्यामुळे तो संस्कार जेवणाच्या आधी व्हावा असं मला वाटतं.
बर.
म्हणून दिसेल अशा ठिकाणी केळीच्या पानावर लिहिलेलं ते तो श्लोक ठेवलेला आहे.
राईट.
आणि आर्टिस्टला आर्टिस्टची जाण कळते, त्यामुळे हे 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 मला एक खूप असं भावतंय हे. तर ही ग्रॅफिटी वॉल मी एका ठिकाणी पाहिली होती, तर हे नावही आहे निलेश.
बर.
तर निलेशने ही ग्रॅफिटी वॉल केली आणि त्याला एलिमेंट्स मी सांगितले होते की मला मराठी म्हणी हवे आहेत ह्यात किंवा कॅरिकेचर्स हवे आहेत.
हा.
मग माझ्या बहिणीचं कॅरिकेचर एक केलंय आणि मग मरोळ मेट्रो आणि ते सगळं एलिमेंट्स हवे आहेत.
ओ वाव.
थाळी घेतलेली एकदम महाराष्ट्रीयन बाई हवी आहे. सो असं सगळे एलिमेंट्स आणि hotel चं restaurant चं नाव आणि असं सगळं एक
नाही. वा, सुपर.
क्रिएट करण्याचा प्रयत्न केलाय.
पण तुझी मैत्रीण अनघा जी आहे, तिचंही पुण्यात restaurant आहे, तर तिच्याकडनं तिला थोडा अनुभव आलाय, तर तिच्याकडनं तू काय महत्वाच्या टिप्स घेतल्यात की हे मी करते सुरू मला?
ऑब्व्हियसली ती माझा मॉरल सपोर्ट होता. मी तिला मेसेज करायचे, अनु, तर ती एवढाच, अरे भीड, अरे कर, अरे टेन्शन नाही कर.
हा? <laughs> ओके.
ती कायम होती, अरे बिंदास कर.
राईट.
सो ती कायम होतीच. आज ती आता ऑस्ट्रेलियात तिचा नाटकाचा दौरा आहे, त्यामुळे ती आज येणार नाही, पण ती आल्या आल्या ती म्हणाली मी येते इथे जेवायला.
बर.
सो तिच्याच पावलावर पाऊल ठेवून मी सुद्धा आता restaurant क्षेत्रात उतरलेले आहे.
वा, सुपर. पण या सगळ्यामध्ये सुरुवात जिथे अनन्या हे नाटक जिथे लोकप्रियता मिळाली, तुझ्या कामाचं भरभरून कौतुक झालं, या क्षणाला वाटतं ते की ती सुरुवात असेल, ते काम आपण केलेली मेहनत, त्यानंतर हिंदीत केलेलं काम असेल आणि आता स्वतःचं एक restaurant उभं करणं, काय वाटतं?
मला असं वाटतं हो, अनन्या कायमच आहे, कारण तिने मला ना भिडायला शिकवलं की भाई, तिने काय शिकवलं की कुठलीही परिस्थिती असो त्यातनं प्लॅन बी करून कसं तुला पुढे जायचंय.
अनन्या सोबत आहे काय? राईट.
सो हे मी अनन्याकडनं शिकले आणि अनन्या मधनं मला काही छान मित्रमैत्रिणी पण मिळाले, जसे अनघा, सिद्धार्थ, हे कायम माझ्या बरोबर असतात, पाठीशी असतात.
हो.
आणि मला नेहमी असं वाटतं जी पण आपण काही मेहनत घेतो ना, आज ना उद्या त्याचं फळ मिळतंच, वेगळ्या स्वरूपात मिळतं. तर तो आहे वर पाठीशी, तो कायम असतो वाट दाखवायला.
वा.
आपण करत राहायचं मनापासून.
वा, सुपर. पण तू आणखीन कोणाकोणाला बोलावू इच्छिते? इथे कोण कोण येणार आहे आणखी? आज सुबोधदादा आलेला आहे, अक्षय आली आहे, आणखीन कोणकोणते जवळचे मित्रमैत्रिणी येतील आणि त्यांना काय खाऊ घालणार?
हो, आता सगळेच येतील, दिवसभर सगळेच येतील आता. आणि त्यांना आज तरी आता श्रावण सुरू असल्यामुळे व्हेज खाऊ घालणार आहे, पण जे खाणार आहेत त्यांना प्रॉन्स आणि चिकन आणि तंदूर फिश जे मी म्हटलं ते आयटम्स मी खाऊ घालणार आहे.
ओके.
आणि सगळ्यांना आवर्जून मी आमंत्रण देते की तुम्ही सुद्धा नक्की या आणि आस्वाद घ्या जेवण.
पण हे सगळे जवळचे मित्रमैत्रिणी आहेत, पण असा कोणता कलाकार किंवा अभिनेता किंवा अभिनेत्री किंवा तुझा आयडल ज्या व्यक्तीला अशी तू खूप इच्छा आहे मग इथे यावं?
मुक्ता बर्वेने इथे यावं आणि जेवावं, सई ताम्हणकरने इथे यावं
ओके. मुक्ता बर्वे, मुक्ता ताई सई ताम्हणकर. मला वाटतं लवकरच येतील या मुलाखतीत.
हो हो.
आता ताट वाट बघताय पदार्थांची, तर त्या पदार्थांचा थोडा आस्वाद घेऊयात. काय स्पेशालिटी ऋतुजा सांगेल आपल्याला, तेही चाखून बघूयात कसं आहे आपण. आणि ऋतुजाने आवर्जून सांगितलं की व्हेज बिर्याणी पण ट्राय करून बघ.
बस.
सो व्हेज बिर्याणी आणि रायता याच्यापासून आम्ही सुरुवात करतो. नंतर मी वेगवेगळे जे काही व्हरायटीज आहेत ते चाखणार आहे, पण let's start with biryani,
Biryani, veg dum biryani.
veg dum biryani. Okay, वा, गुड, मस्त. वा, इथे याला सार्थकी लागलाय, म्हणजे काय आम्हाला खायला मिळतं.
<laughs>
तुला सगळ्यात जास्त काय आवडतं? कोणती व्हरायटी आवडते पदार्थांची?
Restaurant म्हणजे की घरची?
घरची पण आणि restaurant गेल्यावर?
वरण भात तूप is my comfort food.
बर
आणि चिकन बिर्याणी, तंदूर केलेले मासे किंवा रवा तवा फ्रायवाले मासे.
बर
नाही, thank you दादा. बोंबील, बोंबील खूप आवडतात मला.
बर
प्रॉन्सचे आयटम्स, चिकनचं सगळे कबाब, जगातले सगळे कबाब मी चिकनचे खाऊ शकते. व्हरायटी मी खवय्ये आहे, मला आवडतं सगळं.
वा वा. पण कोणत्याही restaurant मध्ये गेल्यावर एक असतं ना की काही सुचलं नाही की हे असतात की
चिकन बिर्याणी किंवा कबाब कुठलाही, सो ते स्टेपल food आहे काही मी किंवा मग दाल फ्राय, दाल फ्राय आणि राईस, ते तर सगळीकडे छानच मिळू शकतं असं मला वाटतं जगात सगळीकडे.
वा. हो, ऍक्च्युली dal fry is best. पण तू घरी असताना घरात कोणता पदार्थ बनवायला तुला सगळ्यात जास्त आवडतो?
मला लोकांना बोलवून खाऊ घालायला आवडतं. मी ना <laughs> हातचं बनवून तर प्रॉन करी मी छान बनवते, Goan prawn curry, coconut milk मधली, ती मला खाऊ घालायला आवडते.
ते बघतोय आम्ही आज. बर.
त्याच्यानंतर मी आमट्या डाळी ते प्रकार छान बनवते किंवा पनीर मक्खनवाला छान बनवते. त्याच्यानंतर कबाब,
मला वाटतं मेनू कार्ड मध्ये एक ऋतुजाज एक स्पेशल मेनू असायला पाहिजे आणि ज्या दिवशी तू शूटिंग मधनं फ्री असशील त्यावेळेस इथे येणाऱ्यांना तुझ्या हातचं जेवण खायला.
आणि मी ठेचा बोंबील छान बनवते आणि इथे आम्ही ते चटणी बोंबील म्हणून देणार आहोत.
पण तू इथे येणाऱ्यांना काहीतरी तुझ्या हातचं सर्व करणार आहेस का कधीतरी? तुला असं वाटतं किचन मधली
आम्ही करणार आहोत की एक जरा सेट झालं किचन, ते पण जरा निवांत झाले की तर मी हा एक एक दे.
तुझी एक स्पेशालिटी शेफ. काहीतरी स्टार्टर मध्ये आलेलं आहे. हे काय आहे तुझं?
Cheese ball
Cheese balls. Okay.
हे एक स्टेपल आहे की कुणी हे सगळीकडे जगात चांगलेच मिळू शकतात.
हो, ऍक्च्युली बस, मला वाटतं आता आम्ही रमलोय छान व्हेज बिर्याणी आणि हे चीज बॉल्स खाण्यामध्ये. आणि इथे आज ऋतुजाच्या जवळची खूप मंडळी जी आहे तिला शुभेच्छा देण्यासाठी येत आहेत, तर तू खा, सगळ्यांना भेट छान आणि आम्हाला बोलावलंस त्यासाठी खूप खूप धन्यवाद तुझे.
आणि तू आलीस त्याबद्दल खूप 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 आभार.
आणि आता का आता लोक येतच राहणार आम्ही इथे.
सवाल.
शुभेच्छा, खूप खूप शुभेच्छा.
Thank you. नक्की या.
All the best. येस, पुढचं पाऊल.